वेळेस ग्रामपंचायत सदस्य नायगाव हनीफ पटेल यांनी त्यावेळेस जाहीर केलं होतं की ज्यावेळेस ही कुस्ती या दोघांची होईल, समाधान गायकवाड आणि मुन्ना नागे, त्यावेळेस त्या मैदानामध्ये एक हजार रुपये मी स्वतः देणार आहे. तसेच हनीफ पैलवान या मैदानामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांनी दिलेल्या घोषणेप्रमाणे, त्यांनी दिलेल्या आव्हानाप्रमाणे या कुस्तीचा इनाम पंच कमिटी व्यतिरिक्त एक हजार रुपये हनीफ वस्ताद देणार आहेत, हनीफ पैलवान देणार आहेत. ही कुस्ती जरा मान्यवरांना विनंती करतोय, आपण जर आपल्या हस्ते ही बांधावी ही कुस्ती. हे सारखा जरा बाजूला सरका, आता सगळे बाजूला सरका आणि एक पंच कोणीतरी तिथे थांबा. मान्यवरांना विनंती करतोय, आपण आपल्या शुभ हस्ते कुस्ती जोड बांधावी. हा जाऊ जरा जरा पंचमंडळ मैदानात जा, मान्यवर मंडळी मैदानात जावं, विनंती आपल्याला. पंच माऊली वस्ताद आपल्याला विनंती करतोय, आपण पंच म्हणून थांबा. हा माऊली वस्ताद पंच राहतील, बाकीचे खाली बसा. हाय व्होल्टेज असणारी कुस्ती, हाय व्होल्टेज. जरा तिकडे बघा, ज्यांना ज्यांना ही कुस्ती बघायची होती त्यांच्या मनामध्ये लड्डू फुटायला लागलेले आहेत. आता त्यांना वाटतंय कोण जिंकन कोण पडेल सांगता येत नाही. कुस्ती कमिटीसाठी जोरदार टाळ्या पाहिजे एकदा. हा राजू गायकवाड आणि मुन्ना नागेचे पिताश्री बाळासाहेब नागे पाटील दोघांना विनंती मैदानात या. कुस्ती होत राहील पण त्यांच्या माता पित्यांचं पण कौतुक व्हायला पाहिजे, दोघांना विनंती आहे. हा एकच एकच कुस्ती. राजू गायकवाड चला, अरे जरा लोकांना बघू द्या ही कोणाची सुपुत्र आहेत, कोणाची ही धन दौलत आहे. राजू गायकवाड, बाळासाहेब नागे पाटील, आपण दोघांनाही मैदानात यायचं. हे बाजूला घ्या बरं, हे बाजूला सरकार प्लीज. विष्णू नागे कृपया आपण जरा इकडे मैदानात या. विष्णू नागे यांना विनंती करतोय. ही हाय व्होल्टेज असणारी कुस्ती आहे. दोघाही दोघांच्याही पैलवानांच्या वडिलांनी दोघांनाही शुभाशीर्वाद दिलेले आहेत आणि माऊली दोघाही पंचांना, दोघाही पैलवानांना सूचना करतायत कुस्ती कशी करायची आणि कशी द्यायची. चला आणि सचिन वाघ यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे. म्हणजे कुस्ती आता साडेतीन हजार रुपयाची झालेली आहे. जरा एक मिनिट, एकच मिनिट. खाली गाले दादा. हो, जरा शांतता, एक मिनिट, जरा शांतता बाळगा. एकदा जरा बजरंग, ए थांबा जरा, एकदा जरा बजरंग बलीचा जयघोष करतोय. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. क्या बात है, धन्यवाद. आणि कुस्तीला सुरुवात होतीये. टाळ्या पाहिजे एकदा जोरदार टाळ्या. हलगीवाले दादा, भायाबाई चल मैदानात. ज्या कुस्तीची आपण आतुरतेने वाट बघत होतो. ए ए भायाबाई, तू जा ना, तू जा, तू जा. आपला छत्रपती संभाजीनगर जिल्हा सर्व कुस्तीप्रेमी ज्या कुस्तीची आतुरतेने वाट बघत होतो ती कुस्ती या चिकलठाण गावच्या मैदानामध्ये होतीये. चिकलठाण गावच्या रहिवाशांचं, कुस्तीगिरांचं आणि कमिटीचं मनापासून धन्यवाद. एक पोरगा समाधान गायकवाड हा भारत माता कुस्ती केंद्र या ठिकाणी सराव करतोय. हा हर्सुलचा पोरगा आहे. तर त्याचा प्रतिस्पर्धी, ए अरे फिरतो फिरतो फिरतो, ए दादा फिर जरा, फिर फिरतो, फिर ना फिर ना. तर त्याचा प्रतिस्पर्धी पैलवान मुन्ना नागे, एकता व्यायामशाळा खुलताबाद. ए अरे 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 थांब थांब, एवढी कुस्ती होते. ए दादा थांब थांब थांब, ए अरे बाबा शांत राहा. ए शेख शेख शेख, अरे थांब ना बाबा. अरे अरे इतकं इतकं संघ आमच्या ठाम तयार केलं वातावरण आणि तुम्ही घालवायचं काम करू आले. हा ना, येत आलं. हा हे चला शांत व्हा आता, हरकत नाही हरकत नाही. बघा दोघही पोरं बुद्धीनं लढतायत, मन मेंदू मस्तिष्कातून लढतायत. मागच्या वेळी झालेली कुस्ती आता मात्र चितपटीशिवाय सुटणार नाही. कुस्ती कमिटीतर्फे सूचना येते. साडेतीन हजार रुपये इनामापर्यंत कुस्ती गेलेली आहे. अहो हरणं जिंकणं हा नंतरचा भाग आहे, परंतु आपल्या कुस्तीची सगळी प्रेक्षक मंडळी, पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी वाट पाहतायत. याच्यासारखं सुख नाही घेतलं ना आम्हाला. सुंदर लढतायत.
भारत माता कुस्ती केंद्र या ठिकाणी सराव करणारा आणि आकडी टाकण्याचा प्रयत्न, पण धुडकावून लावला आणि कब्जा घेतला. टाळ्या पाहिजे, टाळ्या, दोघाही पोरांसाठी टाळ्या पाहिजे. अहो सुंदर लढतायत, शानदार लढतायत. त्यांच्या माता पित्यांचं, त्यांच्या वस्तादांचं कौतुक आहे. पुत्र असावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा. अरे बाबा, ए भाया भाई, इथं वातावरण तापलेलं रे बाबा. एक लांगी टाकण्याचा प्रयत्न आहे समाधान गायकवाडचा, पण सजग मुन्ना नागे तो धुडकावून लावतोय. पुन्हा एकदा एक लांगी भरण्याचा प्रयत्न आणि तिथेच पोकळ घिसा लावण्याचा प्रयत्न होता. सुंदर लढताय दोघाही पोरं, हाय व्होल्टेज असणारी कुस्ती. सगळ्यांच्या नजरा त्या कुस्तीवरती स्थिरावलेल्या आहेत. बाजूला सारखं बाजू बाजू. शेकडो प्रेक्षकांसमोर ही पोरं आपल्या वाडवडिलांचा, आपल्या पूर्वजांचा, आपल्या गावांचा या ठिकाणी सन्मान करतायत, कौतुक करतायत. समाधान गायकवाड, राजू गायकवाड यांचा सुपुत्र, तर त्याचा प्रतिस्पर्धी पैलवान सराई गावचा पोरगा अत्यंत कमी वयामध्ये मोठ्या जोडकडे मार्गक्रमण करीत असणारा पैलवान आहे. अवघ सोळा वर्षाचं पोरग आहे, सोळा वर्षाचं वय काय नाही त्या पोराचं, तुम्हाला बघताना दिसत असेल. नुकतीच त्याने दहावीची परीक्षा दिलेली आहे. खालचा पोरगा काळी लांग परिधान केलेला, गोरा गोमटा देखना, खुलताबादला एकता व्यायाम शाळा या ठिकाणी सराव करणारा स्वर्गीय वस्ताद सजन सिंग जारवाल सर, गोपाल बमनावत, संजय देवकर पाटील आणि स्वतः त्याच्या पिताश्री बाळासाहेब नागे पाटील. तर समाधान गायकवाड, अर्जुन अवताडे, नवनाथ अवताडे, नसीब पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली हर्सुलला भारत माता कुस्ती केंद्र या ठिकाणी सराव करतोय. काटेकी लढत चालू आहे, काटेकी एकच कुस्ती सध्या मैदानात सुरू आहे. अहो असं भाग्य कधी लाभणार आहे?
शेकडो लोक फक्त आणि फक्त आपल्या कुस्ती, ए खाली बसाय दादा. स्वप्नवत वाटणारी कुस्ती, स्वप्नवत असणारी कुस्ती. कुस्तीचा निकाल काय लागायचा तो लागेल, पण कुस्ती जोड बांधण्यासाठी सगळ्यांचं या ठिकाणी कुस्ती कमिटीचं मनापासून कौतुक आहे. माऊली दहीहंडे, त्याचबरोबर कारभारी दहीहंडे आणि सर्व कुस्ती कमिटी या सगळ्यांचे मी धन्यवाद करतो. चलो पहलवान, कुछ बन के दिखाओ, कुछ करके दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. जी लोक तुमची वाट बघतायत. विष्णू नागे, विष्णू नागे यांना विनंती आहे, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा. चला, शेकडो प्रेक्षकांच्या नजरा तुमच्या कुस्तीवरती स्थिरावलेल्या आहेत. कुस्तीचा निकाल अपेक्षित आहे. कुस्ती करा पहलवान.
एक तो इकडे होड ह्याच गेला लेमट होड रस्ता.
मन ಎಲ್ಲ ಗಿಲ್ಲ ಚಿಕಟ್ ಮನ್ಕಿ ಚಿಕಟ್ ಚಿಕಟ್ ಗಿರ್
लेमट होड के हल्ला.
आणि आयुब पटेल, अफरोज पटेल यांचे पिताश्री देवळाई, देवळाईचे मेहमान म्हणून परिचित असणारे व्यक्तिमत्व माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
ಚಿಕಟ್ ಗಿರ್ ಎಲ್ಲ.
धन्यवाद. रफिक पटेल यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, सत्कार होतोय. मी मगाशी त्यांच्या नावाचा पुकारा केला होता, पण त्यांनी जरा टाळला. आणि कासम शेख वस्ताद यांच्याकडून दोघा पोरांसाठी शंभर शंभरचं बक्षीस, समाधान आणि मुन्नासाठी शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे दोघांसाठी.
बाकी कुस्तीचा निर्णय, कुस्तीची जबाबदारी पंचांवरती आहे. या ठिकाणी अब्बास चौधरी नायगाव हे देखील उपस्थित आहेत,
वो फोटो दिखा पाहुणे हो.
त्यांना देखील विनंती करतोय कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा. नावाजलेले गाजलेले पहलवान अब्बास चौधरी
याने जर पहिला इससे कमी जोडलं पाहिजे, किती से कमी जोडलं, टिबल से कमी.
सुंदर लढतायत, छान लढतायत.
आगेला साहेबाला घेतलं दातन मानके झालं कैसा
आणि माझ्यासाठी माझ्या वाणीचं कौतुक म्हणून मैत्रीला कुठल्याही वयाचं बंधन नसतं. मैत्री तुमच्यापेक्षा ज्येष्ठ आणि तुमच्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीसोबत सुद्धा होत असते. असे आमचे परमस्नेही, आमचे मित्र मजनू मामू पटेल देवळाई यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद मजनू मामू, आभारी आहे. पाच मिनिटाची वेळ दिली, पाच मिनिटात कुस्ती पाहिजे, कुस्तीचा निकाल, नाही तर कुस्ती पंचांच्या म्हणण्याप्रमाणे उठून लावण्यात येईल.
मान ना ओढ संख्या बोलते
पाच मिनिटाची वेळ दिली, पाच मिनिटात जर कुस्ती झाली नाही तर कुस्ती नंतर पंचाच्या निर्णयानुसार समोरासमोर खडी कुस्ती केल्या जाईल. समाधानसाठी सूचना आहे, पाच मिनिटात कुस्ती करा. सुंदर लढतायत, छान लढतायत, दोघांचं देखील कौतुक आहे.
गडबड शेवला.
रसूल पटेल, कलीम पटेल या दोघांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. आणि रसूल पटेल यांचे परमस्नेही बाबूलाल पटेल कुठे काय बोल, दक्ष पंच अंकुश भाऊ पुन्हा एकदा एक चाक लावण्याचा प्रयत्न समाधानचा, परंतु मुन्ना नागे आपल्या वजनाच्या बळावर, आपल्या शांत चित्ताच्या बळावरती हल्ला धुडकावून लावण्याचा प्रयत्न करतोय. समाधानचे हल्ले परतावून लावतोय. गफार शहा. हे बघा, मी वारंवार सांगतोय की जर दिलेल्या वेळेत कुस्ती झाली नाही तर मग मात्र पंच निर्णय घेतील, कुस्ती उठून लावल्या जाईल, समोरासमोर घेऊन लावल्या जाईल. दोन नाही तर तीनच कुस्त्या लावा, एवढे लावू नका, दोन नाही तर तीन कुस्त्या लावा. पंचमंडळी ऐका, तीन कुस्त्या चालल्या फक्त, तीन तीनच. हा कुस्ती, ए अरे मारामारी करू नका रे, बरोबर. हे बघा, बाहेरची मंडळी कृपया करून मैदानात येऊ नका.